नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन योजनेच्या येणाऱ्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे अपडेट नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता तुम्हाला शेतकरी बांधवांना अखेर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेवटची संधी देण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढील हप्ता कधी येऊ शकतो, हे हप्ते येण्याकरिता तुम्हाला कोणती कामे करावी लागणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरी आणि पीएम किसान पीएम किसान संदर्भातलं तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला तर माहितच आहे की केंद्र सरकारने ज्या काही सात नवीन योजना आणली आणलेल्या आहेत त्या सात नवीन योजनेपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे ॲग्रिस्टेक योजना. आणि ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजेच किसान कार्ड, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे काढायला सांगलं आहे. आणि तुम्ही जर अद्यापही शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच किसान कार्ड जर काढलेलं नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा येणारा पुढचा हप्ता येणार नाही. हमेशासाठी तुमचं पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते बंद होतील. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला किसान कार्ड काढायला केंद्र सरकारनं सांगलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये किसान कार्ड काढून घ्या. किसान कार्ड काढल्यावर तुम्हाला पोस्टाने ते कार्ड, तो जसं की आपलं आधार कार्ड सारखं असतं, ते तुम्हाला पोस्टानं जवळपास दोन ते तीन महिन्यामध्ये येतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजेच कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना वेळोवेळी आवाहन केलं जात आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्यासाठी तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल किंवा इथून पुढचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करावा लागेल. आता भरपूर शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की जमीन तर नावावर आहे, परंतु लँड जी आहे, लँड होल्डिंग तिथं नो दाखवत आहे स्टेटसमध्ये. आता त्याचा नोचा अर्थ असा आहे की तुमच्या जा नावावर जमीनच नाही. आता जमीन नावावर असून देखील सुद्धा जमीन नसेल नावावर असं जर दाखवत असेल तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे आणि ते तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन दुरुस्त करायचं आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की नो जर असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे येणार नाहीत. त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम तुमचा नो जर दाखवत असेल तर तुम्हाला जवळचं तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन दुरुस्त करायचं आहे. यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आता तुमच्या आधारला अगोदर बँक खातं लिंक होतं, परंतु तुमचं खातं ते बंद पडल्यामुळे तुमचं ते अनलिंक झालेलं आहे, इनॅक्टिव्ह झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, तुम्हाला ते एक तर ते खातं चालू करून घ्यायचं आहे आणि ते जर खातं बँक चालू करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की एन पी सी आयला ते चोवीस तासामध्ये कनेक्ट होतं. आणि हे जर जमत नसेल तर तुमच्या आधार कार्डला तुमच्या एखादं कोणतं तरी चालू खातं लिंक करून घ्या, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर तिसरी तिसरी अडचण म्हणजे ती म्हणजे के वाय सी. तुम्ही जर मित्रांनो अद्यापही पी एम किसानची के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे. कारण की जे व्यक्ती लाभ घेत आहे तो व्यक्ती के वाय सी करणारा तोच आहे का हे समजूत हे पटवण्यासाठी किंवा ही ओळख पटवण्यासाठी केंद्र व राज्य सरकार ही माहिती मागवत आहे, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता भरपूर शेतकरी आम्हाला काही प्रश्न विचारतात की दादा आम्ही पी एम किसानची के वाय सी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी पात्र व्हायचं असेल तर नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, तुम्हाला नमो शेतकरीसाठी का वेगळी के वाय सी करायची गरज नाही आहे, परंतु तुम्हाला के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं सुद्धा तितकंच आहे. त्यामुळे लवकरात लवकर किसान कार्ड काढून घ्या, तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्या, तुमची के वाय सी करा, आधारला डी बी टी कनेक्ट करा आणि ह्या जर सगळ्या गोष्टी तुमच्या ओके असतील तर तुम्हाला येणारा पी एम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून शेवटची तारीख शेतकऱ्यांना दिलेली आहे ती म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे येणाऱ्या एक तो एक ते दोन दिवसामध्ये ही तुम्हाला कामे करावी लागणार आणि ही जर तुम्ही कामे नाही केली तर येणारा पुढचा हप्ता तुमचा बंद होणार. आता खाली भरपूर शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट्स केल्या की दादा नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत काही राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून तरतूद झाली आहे का? आता आपल्याला आपल्याला तर माहितीच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत आम्ही तरतूद करणार अशी त्यांनी घोषणा केली, परंतु अद्यापही त्यांनी तरतूद केलेली नाही. त्यामुळे कुठलेही नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीच्या वाढीबाबत सरकारने तरतूद केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीच्या आता सध्याही वार्षिक सहा हजार रुपये भेटत आहेत आणि जो जोपर्यंत तरतूद होत नाही तोपर्यंत सहा हजार रुपये भेटतील. आणि आता विषय राहिला नमो शेतकरी आणि पी एम किसानचा पुढचा हप्ता कधी येणार, तर मित्रांनो जून महिन्यामध्ये येणारा, जून महिन्यामध्ये कधी पण येऊ शकतो, आता तारीख काय कन्फर्म झाली नाही. जून महिन्यामध्ये नमो शेतकरीचा येणारा सातवा हप्ता येणार आणि त्याबरोबरच पी एम किसानचा विसावा हप्ता सुद्धा पी एम किसानचा हप्ता येणार आणि हे दोन्ही योजनेचे एकत्र चार हजार रुपये तुम्हाला जून महिन्यामध्ये येतील, जे की तुम्हाला पेरणीसाठी उपयुक्त होतील. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पी एम किसान संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.